जिजा, लढनो, खाली बस. जिजा, खाली बस. फटका देऊ? खाली बस. हा, पाडी तिकडून. खाली बस जिजा, खाली बस. जिजा. जिजा, जिजा, लाईव्ह जॉईन करा.
जिजा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. जिजा, अबे थांब ना, थांब ना. जिजा, जिजा, ए ए जिजा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये, लाईव्हला लाईक करा. परत परत जातो. म्हणजे तिथे जातोय घ्यायला. नाही. स्वागत आहे लाईव्ह मध्ये, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
लाईव्ह जॉईन करा, कमेंट करा. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. कोण गेला रे? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
आपण ज्या मोबाईल नंबरवर संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे. कृपया काही वेळाने ट्राय करा. जिस नंबर पर आप संपर्क करना चाहते
कारभारी फोन उचलत नाहीत.
कमेंट होत नाही का?
है, वो अभी व्यस्त है। कृपया कुछ देर बाद डायल करें। The number you have dialed is currently busy. Kindly dial after some time. ज्या मोबाईल नंबरवर संपर्क करू इच्छिता तो सध्या व्यस्त आहे. कृपया काही वेळाने डायल करा. जिस नंबर पर आप संपर्क करना चाहते हैं, वो अभी व्यस्त है. कृपया कुछ देर बाद डायल करें. The number you have dialed is currently busy. Kindly dial after some time.
Phone का नाही उचलत? हॅलो, हॅलो.
हा, बोल ना.
काय करताय?
तो फोन बंद झाला काय?
<laughs> नाही.
मग?
लाईव्ह बघितलं का?
हा.
लाईव्ह जॉईन केलं का?
काय?
लाईव्ह आहे मी. हॅलो.
हा, बोल ना.
लाईव्ह जॉईन केलं का?
नाही.
करा की मग. कमेंट कर, कमेंट होत आहे का बघा ना.
काय काय?
कमेंट होत नाही का बघा ना.
बरं बरं, बघतो. बघतो.
काय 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 काय, कमेंट होत नाही का? कमेंट बंद आहे का? तुला नाही बोलवलं जिजा मी. जिजाची लुडबुड चालली नुसती. ए, कोण आहे रे? ए जिजा. ते तेरे पप्पा देखते की नाही? काही नाही रे बाबा. कोण आलं? कमेंट कमेंट केली का? हाय रुपेश राऊत, हाय.
पटापट करा कमेंट. कुठून आहात तुम्ही? हाय, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. कोण खडूस आहे ऑनलाईन? लाईव्ह बघतात तरी कमेंट नाही करत. कोण आहे खडूस? काय मेसेज केला मला कळलं नाही. रुपेश राऊत, काय बोलताय तुम्ही? लाईव्हला लाईक करा. कमेंट होतात तरी कमेंट नाही करत. कोण आहे खडूस? कमेंट करत राहा. काय नाही, आम्ही कुठं विचारलंय काय हाय काय नाही. कसं चालू आहे काम? लाईव्ह कोणतरी बघते अजून एक, पण कमेंट नाही करत. लय खडूस आहे कोणतरी. हाय, बोला बोला, कमेंट करत राहा, कमेंट थांबवू नका. लाईव्ह शेअर करा. तुमच्यासाठी एवढा लाईट ऑन केलाय दिसण्यासाठी. कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. ही आमची जिजा. माऊ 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 माऊ, जा पॅन्ट घालून ये, जा जा. नाही चिटकली कशी. Ma'am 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 ma'am. थांब. डब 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 डब्बा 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 डब्बा. काय करती?
मी आताच भाकरी झाल्यात. आता आता कालवण शिजत आहे. जिजाची लुडबुड चालली नुसती. भाकरी करायच्या तिला. कोण आहे हो? एक कमेंट पण नाही करत, काय नाही, कळतच नाही मला. जिजासाठी एक कमेंट करा, मी मला कळन कोण आहे लाईकला, लाईव्हला. तुम्हाला दिसतं का कोण आहे लाईव्ह? अजून एक थांबे. हा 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 कमेंट ऑफलाईन ऑफलाईन गेलं पण. बोला की, काय म्हणता? रडतीये? काय काय आहे? रडतीये जिजा? जिजा नाही रडत. जिजा लय हुशार आहे. जिजा कशाला रडन? है बाई? नाही रडत, नाही रडत जिजा. जिजा नाही रडत. बोलली का जिजा? जिजा बोलली ना? कमेंट करा, लाईव्ह जॉईन करा, मोबाईल साईडला ठेवा. दोन्ही ऑफलाईन गेले. हे भाजी करपली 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 रे. हो ओहो, कोण आलं परत? कोण आलं परत? कमेंट स्टॉप झाल्यात. कमेंटच कोण करत नाही. कामात तेच वाटतं तुझे पप्पा ग बाई. जिजा ग, जिजा ग, जिजा. काय आहे? काय आहे? काय आहे म्हणाव? लाईकला येऊन परत जाता लाईव्हला. कोण आहे? कोण आहे? कमेंट करा. <laughs> ते बघ ना. टुक, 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 टुक.
अरे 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 अरे, कसा आहे डॉन? कसा आहे डॉन? कालू डॉन कसा आहे? कालू डॉन. बाई, तू कालू आहे? तू कालू आहे? कालू आहे, कालू आहे, कालू. काय ऑनलाईन आहे? काय ऑनलाईन आहे? काय ऑनलाईन आहे? तुम्ही लाईव्हला लाईक नाही केलं का? दिसत नाही मला लाईव्ह. लाईक दिसत नाही तुमचा लाईक. <laughs> काय हसताय? लाईक करा, लाईक. Bye bye. ती बाय बाय करत. बाय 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 कर, बाय कर, बाय. काय चित्र पाठवताय म्हणा, बोला की जरा. Bye bye. जिजाकून शिका कसं बाय बाय करायचं. Bye bye. नाही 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 करायचं. अनोळखी आहे का ते? अनोळखी आहे ना? अनोळखी आहे ना? बाय बाय कर. Bye bye. कशी मारी ती बघितलं का? बघितलं? मारू मारू हिला, मारू, फटके देऊ, मारू का हिला? टा टा कुलू. काय काय आत्ताशी लाईक केलं काय? आलं आलं. अजून कोणतरी होतं लाईव्हला, परत गेलं ते. कोण होतं काय माहित, कमेंट नाही केली. बाबा नरड दाबते का मग? कशी खाणी घेऊन फेकू का हिला? फेकू फेकू का मोबाईल मध्ये? फेकू? हे फेकू मोबाईल मध्ये? बया अशी काय करती ग बया, अशी काय करती ग बया, अशी काय करती ग बया, अशी काय करती ग बया. 2 लाईक, वा वा वा. ओ हो, कळलं कळलं वली. मला वाटलं कोणतरी अनोळखीच माणसाने केलंय लाईक.
थांबा एक मिनिट, आपण बघू लाईव्हला येतं का आपलं नाव. 3 लाईक, 3 लाईक कोणी केलं? 3 आणि 4 लाईक. एक एक हाली. कोण? What did you say? Hi hi, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. ओ लय जण लाईव्ह ला आले रे आपल्या. चला बाय, भेटूया उद्या, उद्याच्या लाईव्ह मध्ये. थांब रे थांब. क्लोज्ड.